अ भैया फिरव बरं जरा.
हे आपल्याच आहे. सरपंच राहुरी तालुक्यात.
अय किती द्यायचा भैया जोडा?
एक लाख तीस लाख.
एक लाख तीस हजार.
ही दुसऱ्यांदा आहे, ही पहिला रोज.
दुसऱ्यांदा आणि पाहिलं रोज. दुधाची वगैरे गॅरंटी राहील?
हो, दोन गॅरंटी ना.
किती दूध देईल बरं?
वीस प्लसच.
वीस प्लस देईल.
हो.
याच्या पे का?
H F, pure H F.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतात या जोड्याची. पंचवीस लिटर दूध देतील, पंचवीस नाही दिलं तर वीस प्लस चालणार आहे गाई आता. आणि वीस प्लस दूध राहील दुसऱ्या आणि तिसऱ्या येत्या.
पहिलं.
पहिले का?
हो, पहिला.
पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या दोन गाई आहेत या. दाताला कशा आहेत?
एक चार दात, एक सहा दात.
चार दात आणि सहा दात आहे. बरं काय किंमत होईल बरं समोरासमोर याची?
समोर समोर आले तर कमी जादा होईल ना.
तर एक फायनल कितीला बसेल जोडा?
कमीत कमी एक लाख वीस ला देऊ आम्ही फायनल.
एक लाख वीसला बसेल जोडा.
हो, फायनल.
तर बघू शकताय साठ साठ हजार रुपयाला या गाई बसणार आहे आता. एक पहिला रुया आणि एक दुसऱ्यांदा आहे आणि वीस प्लस चालतील या गाई. हो काय किमतीची आहे आता? हा लाखाच्या वरून. शेतकरी बंधूंनो बघू शकताय, एक एक लाख रुपये किंमत सांगतायत, परंतु समोरासमोर आल्याच्या नंतर दहा वीस हजाराचा फरक होतो. तर गाई बघू शकताय तुम्ही, पहिल्या आणि दुसऱ्या व्यताच्या आता वीस लिटर पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाई आहेत त्या. एक लाख रुपये प्रतिनग सांगतायत ते. जर तुम्हाला ह्या गाई खरेदी करायच्या असतील तर पंच्याऐंशी नव्वदपर्यंत रेटने ह्या गाई तुम्हाला बसतील. लोणीचा बाजार सध्या घेण्यासाठी आहे चांगला, स्वस्त झालेला आहे सध्या मार्केट.